दरम्यान वाचलेल्या प्रवाशांमध्ये 14 महिन्याच्या बाळाचे प्राण वाचवण्यात यश आलेलं आहे. बहुसंख्य प्रवाशांनी लाईफ जॅकेट घातलेलं नव्हतं, मात्र दुर्घटना घडल्यावर लाईफ जॅकेट घालण्यासाठी धडपड पाहायला मिळाली.
अर्ध्या तासाच्या बाद गाडी आली पाठीमागून साईडनं, ते येऊन आम्हाला भिडली. भिडली म्हणजे त्या त्या गाडीचा ड्रायव्हर आमच्या गाडीमध्ये येऊन तो पडून मरण पावला. तो पूर्ण कटून गेला होता तो. तेवढ्यामध्ये आमची गाडी पूर्ण खाली बसत बसत पूर्ण पाण्यामध्ये डुबत चालली होती. मग आम्ही बचाव बचाव म्हणून आमच्या मुलानं, आमची दोन मुलं, माझी घरवाली दुसऱ्या तिकडे भरती आहे दवाखान्यामध्ये. आम्ही इकडे 8 जण 5 जण इकडे आहो.
3 वाजता बसलेलो तर 40-50 मिनिट आम्ही बोटीमध्येच होतो. त्यानंतर मग एक व्हाईट कलरची बोट आली आणि ती खूप फास्ट आलेली आणि आमच्या बोटीला जाऊन भिडली. भिडल्यानंतर आम्हाला धक्का बसला तर आम्ही पडलो तिथल्या तिथेच बोटमध्ये. आम्हाला असं वाटलं नॉर्मल आहे आणि मग आम्ही बघितलं तर त्या बोटीमधले लोक आहे ना, एक आमच्या बोटवर पडलेला, तो 90% गेलेलाच होता आणि एक तिथेच लटकला त्या बोटला. थोड्या थोड्या वेळाने बोट अशी अर्धी अर्धी बुडत बुडत अशी आडवी पडली. तर मग काही लोक त्या बोटीखाली फसले आणि काही लोक वाहत चालले.